नमस्कार, मी भारत सिद्धे, न्यूज इंडियामध्ये आपलं स्वागत आहे. तर मी सध्या करकंब येथील ग्रामीण रुग्णालय असलेल्या या ठिकाणी उभा आहे. खरं तर हा रुग्णालय झाल्यापासून स्थानिक असलेल्या जवळपास 15 ते 20 गावांना याचा लाभ या ठिकाणी आणि गरीब गरजू नागरिकांना होत आहे. खरं तर या ठिकाणी असलेल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये यावेळी डॉक्टर उपलब्ध आहेत की नाही तेही आपण ऑन कॅमेऱ्यात पाहणार आहोत. जर यावेळी एखाद्या नागरिकावरती अचानक प्रसंग घडला किंवा अपघाती प्रसंग आला तर यावेळी उपचार करता डॉक्टर आहेत की नाही हेही आपण पाहणार आहोतच. आणि एवढंच नाही तर या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टरवर किंवा दुसऱ्या डॉक्टरवरती हॉस्पिटलला रेफर केलं जाते की नाही त्या ठिकाणी किंवा त्या दुसऱ्या ठिकाणी पाठवलं जाते की नाही याची देखील आपण माहिती घेणार आहोत. काय नेमकं या हॉस्पिटलची परिस्थिती आहे आणि या रुग्णांना इथे योग्य उपचार मिळतो की नाही हे देखील आपण पाहणारच आहोत. रुग्णालयाची काय परिस्थिती आहे हे आपण जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी चला, या ठिकाणी आता पीडियाट्रिक डॉक्टर लहान मुलांची तपासणी करत असल्याचं दिसून येत आहे. हा वैद्यकीय अधिकाऱ्यांचा कक्ष आहे, मात्र या वैद्यकीय अधिकारी तर अंधार आहेच, पण मुळात तिथे अधिकारी देखील उपस्थित नाही आहे. ठीक आहे. मॅडम कोण आहे तिथे? हां ठीक आहे, ठीक आहे, ओके, येतो आम्ही मॅडम आले परत. अत्याधुनिक सुसुविधेनुसार हे हॉस्पिटल आहे, मात्र या हॉस्पिटलमध्ये कोणताही डॉक्टर या ठिकाणी उपलब्ध नसल्याचं देखील दिसून येतं. जर यावेळी जर एखादा आपत्कालीन पेशंट आलं तर या पेशंटला सुमारे हे वैद्यकीय अधीक्षक यांचा देखील आहे. वैद्यकीय अधीक्षक सध्या नाही आहेत आता या ठिकाणी. दाखवू एक नाही. सध्या इथे तपशील देण्यात आलेला आहे ग्रामीण रुग्णालयाचा. एकंदरीत परिस्थिती पाहता प्रत्येक महिन्याचा तपशील या ठिकाणी आहे, मात्र ऑगस्ट महिन्याचा जो काही तपशील आहे तो मात्र दिसून येत नाहीये कुठेही. आपण साहेब
कर्मचारीच आहे.
इथे कर्मचारी आहात काय की डॉक्टर किती वाजता गेलेत?
नाही, माझी नाईट चालू आहे, इथंच राहायला असतो.
इथे आपलं नाव काय?
दीपक खांडेकर.
दीपक खांडेकर. काय परिस्थिती आहे सध्या हॉस्पिटलची?
आहे ती व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे. डॉक्टर आता उपलब्ध नाही आहेत.
काय माहिती नाही.
चला बाहेर.
हे याच्या पलीकडे नाही ना अजून काय? ह्या ठिकाणी डॉक्टरचं कॉटेज आहे ना? डॉक्टरचं कॉटेज आहे ना या ठिकाणी? मॅडम, आपलं नाव?
माझं माळी माने अनुसया.
काय?
माळी माने अनुसया.
बरं. किती वर्षापासून इथे सेवा करता आपण?
मी 2 वर्ष झालेत आहे.
2 वर्ष झाले. आता कोणीही, आता तुमच्याशिवाय कोणीही, आता एवढं मोठं हॉस्पिटल आहे, आपली काय आता इथे काय कोण काय म्हणून आहात इथं आपण?
मी स्टाफ नर्स म्हणून आहे.
Staff nurses.
हो.
डॉक्टर कुठे अवेलेबल दिसून येत नाही?
आहेत, मॅडम आहेत. विजिटला गेले होते, लागत बोरसेपाटीमध्ये आहेत. कॉल केला होता.
बोरसे पाटील.
हो.
पण आता तर सांगितलं गेलं की इथे हा तर टायमिंग आहे, आता 6:45 वाजले आहेत. व अधीक्षक मॅडम आले इथे?
हो, आले होते, आत्ताच गेले 6 वाजता.
काय नाव आहे त्यांचं?
माने मॅडम.
माने.
हो.
आणि बोदले मॅडमचं काय इकडे?
बोदले मॅडम गायनेकोलॉजिस्ट आहेत.
अच्छा, पण इथे आता इमर्जन्सी सेवा पडली तर ते आहेत का इथे?
हो, होते ना. आज पूर्वत मॅडम होत्या, सीझर करून गेलेत आज.
गेले. किती पेशंट आहेत आता अवेलेबल आता?
हो. डेलीची OPD होती सर 300 350.
300 350 आहे.
हो.
रजिस्टर दाखव.
हो आहे. कालची 395 OPD आहे.
फिरत ये. खरं तर या ठिकाणी आता लहान मुलांचे डॉक्टर व एक स्टाफ नर्सेस वगळता एकही डॉक्टर या ठिकाणी उपलब्ध नसल्याचं दिसून येतं. जर या ठिकाणी यावेळी एखाद्या महिलाची प्रसूती करण्यासाठी कोणी रुग्ण आले तर उपचार कोण करणार? वास्तविक याबाबत आम्ही माहिती घेतली असता गायनाकोलॉजिस्ट असलेले डॉक्टर बोदले मॅडम हे पंढरपूर या ठिकाणी राहत असून मग पेशंट आल्यानंतर ते कधी आणि या ठिकाणी येणार, असं तोपर्यंत त्या रुग्णांचे हाल होणार का, असा देखील प्रश्न पडतो. तर याबाबत अधिक माहिती घेतली असता डॉक्टर बोदले मॅडम यांचाही एक पंढरपूर शहरांमध्ये हॉस्पिटल असल्याची माहिती मिळत आहे. आता तरी जिल्हा हेल्थ ऑफिसर असलेले म्हणजे DHO doctor Santosh Navale यांच्यासह आरोग्य विभागाचे उपसंचालक डॉक्टर बाविस्कर यांनी देखील या प्रकरणामध्ये लक्ष देण्याची गरज असल्याचं दिसून येतं. आता उपस्थित नसलेल्या डॉक्टरांवर काय कारवाई होणार हेही तेवढं पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. सध्या आपण पाहिलं तर एवढ्या मोठ्या ग्रामीण रुग्णालयाची परिस्थिती आहे आणि या ह्याच्यामध्ये आता खुद आता स्टाफ जे कोणी अवेलेबल आहे त्यांनी सांगितलं की एवढे डॉक्टर आहेत, एवढे पेशंट आहेत, त्यांनी माहिती सांगितली आहे आणि त्याच्या माहितीच्या आधारे आता जे कोणी डॉक्टर आहेत ते आता अवेलेबल कुठे एकही डॉक्टर दिसत नाही आहे या ठिकाणी.